नमस्कार. आज पंधरा जुलै. आजच्या दिवसाच्या निमित्ताने कौशल्य असलेल्या तरुणाईपर्यंत एकच संदेश घेऊन जाऊया. या देशातील कोट्यावधी तरुणांमध्ये, तरुणींमध्ये, महिलांमध्ये आणि काही पुरुषांमध्ये पण, किंवा सगळ्याच पुरुषांमध्ये खूप मोठं वेगवेगळं कौशल्य दडलेलं आहे. ग्रामीण भागातला एखादा मुलगा असतो, तो खरं म्हणजे खूप चांगला नेमबाज असतो. पाहिजे त्या झाडावरचा पाहिजे ती कैरी एका दगडात खाली खेचण्याची तिची ताकद असते. होय, मी बघितलेली आहे. पण त्याचं हे कौशल्य मिलिटरी ट्रेनिंगपर्यंत जात नाही आणि दिवसाच्या कष्टामध्ये तो आपलं कौशल्य विसरून जातो. एखादी मुलगी असते, ती अतिशय सुंदर गात असते. खरं म्हणजे तिला पूर्ण ट्रेनिंग दिलं तर ती सुद्धा गान कोकिळा होऊ शकते. पण गाण्याचा रियाज कुठं करायचा, कधी करायचा, कसा करायचा हे तिला कोणी सांगत नाही आणि तिचं स्वप्न असंच विरून जातं. कित्येक ग्रामीण भागातील महिला व तरुण आहेत की ज्यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचं स्किल आहे. वारले पेंटिंग एवढं सुंदर पेंटिंग काढणाऱ्या मुलं आणि मुली मी बघितल्यात, ग्रामीण भागात बघितल्यात, शहरात पण बघितल्यात. वेगवेगळ्या काड्यांपासून, वेगवेगळ्या लाकडांपासून वेगवेगळ्या गोष्टी तयार करणारी मुलं मुली खूप बघितली आहेत. जंगलातील व डोंगर दऱ्यातील खडे उचलून त्यांना घडवणारी मुलं पण मी बघितली आहेत. हे कौशल्य फार कमी वेळेस चमकतं, इतर वेळेस ते विरघळून जातं. आपल्याकडे कौशल्य खूप आहे. महिलांचं पाककलेतील कौशल्य तर एक वेगळाच आश्चर्याचा, खरं म्हणजे धक्का बसावा एवढं कौशल्य महिलांमध्ये आहे. ग्रामीण भागातल्या काही महिला त्यांचे पदार्थ पाच पाच सहा सहा दिवस न विटता टिकवतात. एक वेगळं कौशल्य त्यांच्याकडे आहे. आपण ते कधी एक्सप्लोअर करू शकलो नाही किंवा त्याचं मार्केटिंग करू शकलो नाही. ही वास्तव आहे. आणि म्हणून आज पंधरा जुलैच्या निमित्ताने आपण संकल्प करूया की या भारतातील शेकडो तरुणांना त्यांच्यातील नैसर्गिक कौशल्याचा अंगार हा कोणीतरी त्याच्यावर जमलेल्या राखेला फुंकर मारून दूर करण्याची वाट बघतोय. ज्या क्षणी तुमची फुंकर लागेल आणि त्याच्यावर त्याच्या त्या अंगारावरची राख जाईल, नैराश्याचं मळबड दूर होईल आणि त्याच्यातला कौशल्याचा अंगार पेटेल, तर तो जग पादांक्रात केल्याशिवाय राहणार नाही. एवढा जबरदस्त, कष्टाळू आणि महत्वाकांक्षी तरुण आहे. म्हणून पंधरा जुलैला जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त मी विनंती करतो की आपल्या आयुष्यात असा जेव्हा किंवा एक वेगळं कौशल्य असलेला तरुण आपल्या लक्षात येईल, तरुणी आपल्या लक्षात येईल, त्यावेळेस तिच्यावर असलेल्या अडचणीचं आणि रोजच्या वहिवाटीचं मळब दूर करण्यासाठी एक अशी आत्मविश्वासाची फुंकर तिच्यावर मारूया की ती आपला व्यासंग, आपलं कौशल्य घेऊन उंच जगामध्ये झेप घ्यायला निघाली पाहिजे. हाच खरा जागतिक युवा कौशल्य_दिन साजरा करण्याचा मार्ग राहील. मी पण प्रयत्न करतोय, आपणही करूया. ह्या निमित्ताने आपल्याला कोणी असा मुलगा दिसला अथवा मुलगी दिसली तर जरूर आम्हाला कळवा, आम्ही आमच्यातर्फे त्याला मदत करू. धन्यवाद.